आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे. तसा हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे. आज राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारायला लागलाय की एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर ही गोष्ट कळाली नाही की आपण या ठिकाणी व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना कळकळीची एकच विनंती करू इच्छितो की मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत मी पोहोचवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. याच्यामुळं काय होईल की नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत राहील व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे आपल्याला सुद्धा या ठिकाणी अपडेटेड माहिती तात्काळ स्वरूपात उपलब्ध होत राहील. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर एकतीस जुलैपर्यंत कांदा बाजारभावाची सद्यस्थिती जाणून घ्यायची असेल तर आपल्याला सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांदा बाजारभाव पातळी कशी, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती ही एकंदर कशी आहे, या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, त्याचबरोबर देशातील कांद्याचा शिल्लक साठा, भविष्यातील मोदी सरकारची खरेदी व बांगलादेशची आयात या सर्वांचं समीकरण एकतीस जुलैपर्यंत कशा पद्धतीनं बसू शकते व या सर्वांचा मग एकतीस जुलैपर्यंत कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, चला आता समजून घेऊया.
जर आपण सध्या बघितलं तर कांदा बाजारभाव हे या ठिकाणी कर्नाटकच्या अफवेमुळे सध्या दबावात असून कांदा बाजारभाव पंधराशे ते सतराशे रुपये सरासरी प्रति क्विंटल दिसत आहे. जर आजच्या कंडिशनला आपण बघितलं तर कांद्याच्या बाजारभावातील ही स्थिती एकतीस जुलैपर्यंत कशी राहणार? तर लक्षात घ्या, बांगलादेशचे त्या ठिकाणी असणारी स्थिती अशी आहे की जरी चार पाच दिवसामध्ये कांदा खरेदी सुरू झाली तरी लगेचच एकतीस जुलैपर्यंत त्याचा परिणाम होईल असं काही दिसत नाही. तसंच मोदी सरकारच्या कांदा खरेदीचाही एकतीस जुलैपर्यंत खूप मोठा फरक पडताना दिसणार नाही. राहता राहिला प्रश्न शिल्लक साठ्याचा, तर शिल्लक साठा मी तुम्हाला सांगतो की ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये जेवढा कांदा आपल्याला आवश्यक आहे त्या तुलनेमध्ये या ठिकाणी चांगल्या गुणवत्तेचा कांदा हा कमी आहे. म्हणजे भविष्यात मागणी पुरवठ्यात गॅप हा शंभर टक्के निर्माण होणार. यामुळे भविष्यात कांदा बाजारभाव वाढीसाठी अत्यंत अनुकूल परिस्थिती आहे. परंतु खात्रीलायक बातमी अशी आहे की एकतीस जुलैपर्यंत कांद्याच्या बाजारभावामध्ये विशेष तेजी येईल याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. याचा अर्थ भविष्यात तेजी येणार नाही असंही नाही, पण एकतीस जुलैपर्यंतचाच अंदाज बघितला तर कांदा बाजारभाव माझ्या मते पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल याच दरम्यान राहतील. कारण बांगलादेश आणि मोदी सरकार यामुळे कांद्याच्या दरावरती जो अफेक्ट होणार आहे तो आपल्याला एक ऑगस्ट नंतर दिसणार आहे. त्यामुळे सध्या तरी तुम्हाला या ठिकाणी कांदा बाजारभावात एकतीस जुलैपर्यंत खूप मोठी तेजी येताना दिसणार नाही. एक दोनशे रुपयापर्यंत तेजी आली तर काय आश्चर्य वाटायला नको. आता मग विक्रीचं कसं करायचं तर तुम्हाला सांगतो, एकतीस जुलैपर्यंत अजिबात कांदा विक्री करायचीच नाही. चोवीस कॅरेटचं सोनं हे आपल्याला पितळेच्या भावामध्ये विक्री करायचं नाही. आपण ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यावरती कांदा विक्रीचा निर्णय जर घ्याल तर आपला शंभर टक्के होणार या ठिकाणी कमीत कमी दुप्पट फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे आता कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.